आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोधगयाचं जे प्रकार झालेला आहे की बोधगया इतर समाजाने ताब्यात घेतलेलं आहे, तेच प्रकार दीक्षाभूमीचं होताना दिसत आहेत. आणि हो न होण्यासाठी आंबेडकरी समाजाने आता एकत्र आलं पाहिजे आणि आंबेडकरी समाजाने ही समितीच बदलून टाकली पाहिजे असं आमचं मत आहे.
त्या ठिकाणी असं पण घडलं गेलं की जे समितीचे मुख्य भंते आहेत सुरई ससाई, ते वित्तूबाबाच्या दर्शनाला गेले, त्या ठिकाणी दर्शन करून त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला, असे व्हिडिओ टोटल व्हायरल झालेले आहेत. तर त्या समितीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी निधी आला होता, त्या निधीचं काय झालं हे सुद्धा अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे.
मुळात अशी माहिती समोर मिळती की तुम्ही आता तिथं म्हणले की तिथं कॉलेजने कुठं कुणाला गरबा डान्स खेळण्यासाठी काय परवानगी दिली आणि आता तुम्ही भंतेंचं पण सांगितलं. मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. 22 प्रतिज्ञामध्ये काय लिहिलेलं आहे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि हे जर लोक समितीचे लोक जर 22 प्रतिज्ञांचं पालन करत नसतील, आंबेडकरी विचाराचं पालन करत नसतील, तर ह्यांना समितीतून बाहेर काढलं पाहिजे आणि नवीन समिती नेमली पाहिजे आणि बाबासाहेबांच्या विचारांनी या समितीचं काम झालं पाहिजे. आता
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्यासोबत माननीय सचिन खरात यांच्याबरोबर आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत आणि अनेक विषय आहे महाराष्ट्रामध्ये, आंबेडकर चळवळीबाबतीत असतील किंवा आंबेडकर चळवळीच्या बाहेरच्याही अनेक विषय ज्या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि आज बघितलं की आंबेडकरी चळवळीमध्ये अतिशय लोकांच्या मनामध्ये फार अनेक प्रश्न आहेत आणि दुविधा मनस्थितीमध्ये आहे आंबेडकरी समाज. त्यामुळं सचिनजी खरात यांची आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. जय भीम.
जय भीम.
काय सांगाल तुम्ही की आपण बघितलं की आंबेडकरी समाज अतिशय दुविधा अवस्थेमध्ये आहे. त्यांना समजत नाही की कशा प्रकारे या चळवळीमध्ये काय केलं पाहिजे, म्हणजे नेमकं काय कशा प्रकारे कोणाच्या मागे गेलं पाहिजे, राजकारणामध्ये काय केलं पाहिजे, समाजामध्ये काय केलं पाहिजे, धम्म आहे तो कसा पुढे नेला पाहिजे बाबासाहेबांचा. तर ही जी दुविधा अवस्था आहे की आपण बघितलं की 2024चे जी लोकसभा इलेक्शन होतं त्या इलेक्शनमध्ये काँग्रेसला मतदान आपल्या समाजाने केलं गेलं, तर तुम्ही याच्याकडे कसं बघता?
मुळात आपण जे मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद. आणि आपण जो प्रश्न विचारलेला आहे की आंबेडकरी समाज द्विधा मनस्थितीमध्ये आहे, माझं स्पष्ट असं मत आहे की आंबेडकरी समाज हा द्विधा मनस्थितीमध्ये कधीच नाही. कारण आंबेडकरी समाज हा आंबेडकरी महाराष्ट्र राज्यामध्ये विचार घेऊन चाललेला आहे. त्यामुळे आंबेडकरी समाज हा आंबेडकरी विचाराच्या पाठीमागे आणि बरोबर कायम आहे. तर राजकारणात जर पाहिलं तर आज आंबेडकरी समाजामध्ये लोक असं म्हणत असतात की विविध गटतट आहेत, विविध संघटना आहेत, परंतु बाबासाहेबांना मानणारा भारत देशामध्ये फार मोठा वर्ग आहे. त्यामुळे बाबासाहेबांना मानणारे ज्या संस्था आहेत, राजकीय पक्ष आहेत, संघटना आहेत, ह्या भरपूर आहेत भारतामध्ये नव्हे तर मला वाटतं जगामध्ये आहेत आणि त्या असल्याच पाहिजेत, कारण बाबासाहेब तेवढं मोठं व्यक्तिमत्व होतं. परंतु आज जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये आणि भारतामध्ये मध्यंतरी महाविकास आघाडीने संविधान, भाजप जर सरकार आलं तर संविधान बदलणार असं जे त्यांनी एक प्रचार केला, या प्रचारामुळे जो आंबेडकरी समाज आहे त्याला असं वाटलं असेल की भाजप आल्यानंतर संविधान बदलू शकतं. त्यामुळे तुम्ही जे म्हणताय की त्यामुळं काँग्रेसच्या मागं काही वर्ग गेला, परंतु माझं असं स्पष्ट मत आहे, मुळात आंबेडकरी समाज हा रिपब्लिकन पक्षाच्या पाठीमागे आहे, रिपब्लिकन पक्षाच्या बरोबर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचार बरोबर आहे आणि तो कायम आहेच, त्याचा प्रश्नच नाही. दुसरी गोष्ट, धम्माचा जर विचार केला तर कालच माझ्या माहितीनुसार पटना येथे सगळे बौद्ध भंते जमले, एकत्र आले होते सगळी, आणि पटण्यामध्ये एकत्र येऊन त्यांनी मागणी केली की बौद्धगयेमध्ये जो प्रकार चाललेला आहे, बौद्धगयेमध्ये जी 9 जणांची समिती आहे ती 9 जणांच्या समितीमध्ये 5 जण हे इतर सवर्ण समाजाचे त्यात लोक आहेत आणि 4 लोक हे बौद्ध समाजाचे आहेत. परंतु जर जगामध्ये जर पाहिलं तर विविध मुस्लिम समाज असू द्या किंवा ख्रिश्चन समाज असू द्या किंवा हिंदू समाज असू द्या, त्यांची जी मंदिरं आहेत किंवा विहार आहेत किंवा मशीद आहेत यांचे प्रमुख किंवा यांची समिती ही त्याच त्याच समाजाची असती. परंतु बौद्धगयामध्ये तसं दिसत नाही. बौद्धगयामध्ये स्पष्ट दिसतं की सवर्णांनी बौद्धगयावर कब्जा करायला दिसत आहे. त्यामुळे यासाठी मध्यंतरी आता मला वाटतं 2-3 दिवसापूर्वीच पटण्यामध्ये सगळे बौद्ध भंते एकत्र आले आणि त्यांनी मागणी केली सरकारला की लवकरात लवकर बौद्धगयेचा ताबा हा बौद्ध भंतेंना द्या. ही आपली चळवळ एक साईडला चालूच आहे. परंतु ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा नागपूर येथे 5 लाख अनुयायांना दिली आणि बाबासाहेबांनी आपल्याला एक प्रकारे मानवता दिली, हे सगळ्यांना माहीतच आहे. आणि त्याच ठिकाणी मध्यंतरी भूमिगत पार्किंगचं काम चालू होतं, परंतु याच भूमिगत पार्किंगला आपल्या आंबेडकरी समाजाने विरोध केला. त्यानंतर राज्य सरकारने तिथे स्थगित दिली, परंतु आज मला वाटतं एक महिना बाकी आहे, तर तिथं अजूनपर्यंत जे पार्किंगचं काम चालू आहे ते खड्डे अजूनपर्यंत बुजवले गेलेले नाही. आता एक महिना 14 ऑक्टोंबरला राहिलेला बाकी असताना, एक महिना पण बाकी नाही, मला वाटतं 20 एक दिवस बाकी आहेत. तर आता कसं आपण नेमकं तिथं वंदन करणार, लोक ज्यावेळेस येतात, आपली आंबेडकरी समाज येतो, ते बसणार कुठं, उठणार कुठं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आपल्या माध्यमातून मी राज्य सरकारला मागणी करतोय की लवकरात लवकर ते खड्डे बुजवण्यात यावेत. आणि दुसरा एक प्रश्न आहे की ती जागा अपुरी पडती, कारण आज लाखोंच्या संख्येने दीक्षाभूमी ही आंतरराष्ट्रीय स्मारक आहे. त्या स्मारकाला वंदन करण्यासाठी लाखो आंबेडकरी अनुयायी भारत देशातून नव्हे तर जगातून येत असतात. त्यामुळे आमची मागणी आपल्या माध्यमातून की तिथे जी कॉटन रिसर्चची जागा आहे, 3.75 एकर जागा, ती 3.75 एकर जागा दीक्षाभूमीला देण्यात यावी, अशी सुद्धा मागणी आपल्या माध्यमातून आम्ही करत आहोत. हा झाला धार्मिक विषय. तिसरा तुम्ही जो राजकीय विषय विचारला त्याबद्दल मी माझ्या माहितीनुसार जी माहिती मला आहे ती माहिती मी दिली, धार्मिक आपल्याला माहिती दिली. परंतु सामाजिक जर माहिती विचारली तर आज भारतामध्ये सगळ्यात मोठा विषय चाललेला आहे की शेड्यूल कास्टचं उपवर्गीकरण. आत्ताच सुप्रीम कोर्टाने तो निकाल उपवर्गीकरणाचा दिलेला आहे आणि त्याबद्दल आंबेडकरी समाज त्यामुळे नाराज झालेला आहे. कारण जर पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट समाजाला समूह संबोधलेला आहे. कुठली जात किंवा असते ते समजले नाही, समूह समजलेले. समूह म्हणजे समूहाचे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक हे प्रॉब्लेम एकच आहेत. त्यामुळेच हा समूह आहे आणि या समूहाला बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्टच्या माध्यमातून आरक्षण दिलेलं आहे. आणि या आरक्षणामध्ये आत्ता मध्यंतरी महाराष्ट्रामध्ये बार्टीच्या माध्यमातून एक समिती नेमली होती उपवर्गीकरण करण्यासाठी, ते सुद्धा त्या समितीत सुद्धा अहवाल आलेला आहे. त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे, अतिशय चुकीचं आहे हे. कोणत्याही परिस्थितीमध्ये उपवर्गीकरण होता कामा नये, कारण हा समूह आहे, यांचे प्रॉब्लेम एक आहे आणि बाबासाहेबांनी आरक्षण हे सामाजिक न्यायावर दिलेलं आहे, आर्थिक आधारे नाही. त्यामुळे क्रिमिलेयरचं सुद्धा जे अट लावायचं का नाही त्यावर सुद्धा चर्चा चालू आहे, ते सुद्धा अत्यंत चुकीची चर्चा आहे असं आमचं स्पष्ट मत आहे.
आपण बघितलं की दीक्षाभूमीच्या ठिकाणी जी समिती आहे त्या समितीवर फार रोष आहे, कारण गेले अनेक वर्ष झाले ती समिती स्थापित आहे आणि प्रस्थापित आहे आणि त्यांचं हे RSS यांच्याबरोबर लागेबांधे आहेत किंवा संबंध आहेत अशा प्रकारे बोललं जातं. त्यात ते समितीवर लोकांचा रोष आहे की ती समिती बरखास्त करावी. त्याचे 2-3 कारणं असे की समितीने समाजाला न विचारता त्या ठिकाणी पार्किंगचा घाट घातला. दुसरा विषय असा की त्या ठिकाणी अनेक संघटनेला त्या बाबासाहेब आंबेडकरांचे जे हॉल आहे त्या दीक्षाभूमीच्या तिथं त्या RSSच्या काही संघटनेला तो हॉल दिला जातो. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी येणाऱ्या 10 ऑक्टोबरला नवरात्राच्या काळामध्ये तिथं गरबा खेळण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. तर समितीबद्दल तुमचं काय मत आहे? समिती बोलायला तयार नाही, समाजाबरोबर त्यांचा सुसंवाद अजिबात नाही आहे. तर
मध्यंतरी समितीने ज्यावेळेस हे भूमिगत पार्किंगचं काम चालू होतं त्यावेळेस समितीने या भूमिगत पार्किंगला जाहीर पाठिंबा दिल्यामुळे, समर्थन केल्यामुळेच हे भूमिगत पार्किंगचं काम चालू होतं. परंतु ज्यावेळेस आंबेडकरी समाजाने विरोध केला भूमिगत पार्किंगला, त्यावेळेस समितीने मध्यंतरी मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये जाहीर केलं की या कामाला आता राज्य सरकारने स्थगित दिलेली आहे, त्यामुळे हे काम का आता पुढं होणार नाही. परंतु आमची पुढे जाऊन अशी मागणी की ही समिती तत्काळ बरखास्त करण्यात यावी आणि याचं काम जे खरं बाबासाहेबांचे बौद्ध अनुयायी आहेत हे त्यांना समितीमध्ये सामील करून घ्यावं आणि ते समितीने काम पाहावं. मुळात भूमिगत पार्किंगचा विषय जर पाहिला तर कोणत्या धर्माच्या मंदिर असू या किंवा कुठल्याही धर्माच्या मेन ज्या म्हणजे भावनास्थळं आहे त्या भावनास्थळाच्या जागी कुठं असं भूमिगत पार्किंग आहे का? का इथं जाणून बुजून भूमिगत पार्किंग बौद्ध धर्माच्या भावनास्थळाच्या तिथं तुम्ही म्हणजे जाणून बुजून केलं आहे, जिथं आमच्या भावना आहेत, आंबेडकरी समाजाच्या भावना आहेत, तिथं जाणून बुजून करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आमची मागणी आहे की ही समिती तात्काळ बरखास्त करण्यात यावी, नवीन समिती बौद्ध अनुयायी त्यात घेण्यात यावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर त्या समितीने काम करावं अशी आमची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोधगयाचं जे प्रकार झालेला आहे की बोधगया इतर समाजाने ताब्यात घेतलेली आहे, तेच प्रकार दीक्षाभूमीचं होताना दिसत आहेत. आणि हो न होण्यासाठी आंबेडकरी समाजाने आता एकत्र आलं पाहिजे आणि आंबेडकरी समाजाने ही समितीच बदलून टाकली पाहिजे असं आमचं मत आहे.
त्या ठिकाणी असं पण घडलं गेलं की जे समितीचे मुख्य भंते आहेत सुरई ससाई ते वित्तूबाबाच्या दर्शनाला गेले, त्या ठिकाणी दर्शन करून त्या ठिकाणी महाप्रसाद घेतला, असे व्हिडिओ टोटल व्हायरल झालेले आहेत. तर त्या समितीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. त्या ठिकाणी निधी आला होता, त्या निधीचं काय झालं हे सुद्धा अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे.
मुळात अशी माहिती समोर मिळती की तुम्ही आता तिथं म्हणले की तिथं कॉलेजनी कुठं कुणाला गरबा डान्स खेळण्यासाठी काय परवानगी दिली आणि आता तुम्ही भंतेंचं पण सांगितलं. मुळात बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. 22 प्रतिज्ञामध्ये काय लिहिलेलं आहे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि हे जर लोक समितीचे लोक जर 22 प्रतिज्ञांचं पालन करत नसतील, आंबेडकरी विचाराचं पालन करत नसतील, तर ह्यांना समितीतून बाहेर काढलं पाहिजे आणि नवीन समिती नेमली पाहिजे आणि बाबासाहेबांच्या विचारांनी या समितीचं काम झालं पाहिजे. आता हा निधी येतोय, हा निधी नेमका कोणाकडे येतोय, कोण खर्च करतंय आणि नेमकं काय काम करणार आहे आणि काय काम करणार नाही याची श्वेतपत्रिका उलट ह्या समितीने श्वेतपत्रिका जाहीर केली पाहिजे आंबेडकरी जनतेसमोर.
आपण बघितलं की संविधान बचाव असा जो मगाशी तुम्ही बोलले की संविधानाचा विषय होता म्हणून भाजपला मतदान न करता काँग्रेसकडे जास्त वोटिंग बऱ्यापैकी गेलेलं आहे. तर आत्ता विधानसभेमध्ये जे विधानसभा येणार आहेत नोव्हेंबरमध्ये, त्या विधानसभामध्ये प्रमुख प्रमुख मुद्दे काय असतील असं तुम्हाला वाटतं? की संविधानच्या बाबतीत असेल का इतर जे काय
नाही नाही, आंबेडकरी समाजाचे मुद्दे का जनरली सगळ्यांचेच महाराष्ट्राचे विषय?
काही महाराष्ट्राचे विषय, काही आंबेडकरी समाजाचे विषय, तर हे कोणते मुद्दे असतील ज्यावर येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याच्यावरती जास्त चर्चा होईल आणि तो विषय घेऊन राजकीय वातावरण पुढे जाईल?
मुळात महाराष्ट्रात जर विषय पाहिला तर महाराष्ट्रामध्ये अनेक विषय आहेत आणि मी स्वतः महायुतीचा घटक पक्ष आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांचा मित्रपक्ष आहे. त्यामुळे आम्ही जर विचार केला तर आम्ही विकासाचेच मुद्दे घेऊन पुढं जाणार आहोत आणि महाराष्ट्रामध्ये विकासाचंच राजकारण व्हावं आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढावी अशी आमची इच्छा आहे आणि असं होईल असं आमचं मत आहे. परंतु जर आंबेडकरी समाज जर पाहिलं तर आंबेडकरी समाजाचे, दलित समाजाचे, नाहेरी वर्गाचे हे मुद्दे फार वेगळेच मुद्दे आहेत. कारण आजपर्यंत जर पाहिलं तर साधे जातीचे दाखलेसुद्धा शेड्यूल कास्ट वर्गाला मिळत नाहीत. म्हणजे जर पाहिलं तर जातीचे दाखले जर मिळाले तर जात पडताळणी जी करावी लागते इंजिनियर आणि डॉक्टर मुलांसाठी, ती जात पडताळणी 10 दिवसामध्ये काय लगेच मिळत नाही. त्यामुळे ॲडमिशन थांबवले जातात आपल्या आमच्या मुलांची. म्हणजे विशिष्ट वर्गाचे विशिष्ट प्रॉब्लेम आहेत हे जर पाहिलं तर. आणि दुसरी गोष्ट, आपण जर पाहिलं तर आज मराठा समाजाचे जर मुद्दा पाहिला तर मराठा आरक्षणाचा मुद्दा चाललेला आहे. OBC समाज म्हणतो की मराठा समाजामधून आरक्षण नको, हा सुद्धा मुद्दा चाललेला आहे. दलित समाज जर प्रश्न घेतला तर डॉक्टर बाबासाहेब दलित म्हणजे आंबेडकरी समाजाचा आपला जर विषय घेतला तर मी जात पडताळणीचा मुद्दा सांगितला, दलितांना नोकऱ्या नाही तो मुद्दा सांगितला, दलितांना शिक्षण नाही. दुसरी गोष्ट, आज बाबासाहेबांचं इंदू मिलमध्ये स्मारकाचं 9 वर्ष काम चाललं आहे, ते काम पूर्ण होताना दिसत नाही. आज 14 तळ्याचं जर पाहिलं तर 14 तळ्याचं सुशोभीकरणाची मागणी गेले कित्येक दिवसाची आहे, तर 65 कोटी रुपये निधी अजूनपर्यंत मिळाला नाही. दुसरी गोष्ट, भीमा कोरेगावला 100 कोटी रुपये निधीची घोषणा केली महाविकास आघाडी सरकारने, परंतु आजपर्यंत सुशोभीकरणाचं काम भीमा कोरेगावचं चालू झालेलं नाही. हे सगळे आंबेडकरी समाजामध्ये खतखत आहे ना, विकासाची खतखत आहे. आंबेडकरी समाजाला त्यांचं सरकारच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या आंबेडकरी समाजापर्यंत पोचत नाहीत आणि त्याचे लाभही मिळत नाहीत. त्यामुळे प्रत्येक समाजाचे प्रत्येक प्रॉब्लेम आहेत आणि त्यानुसार इलेक्शनमध्ये निवडणूक मुद्दे पुढे येतील.
आपण बघितलं की भीमा कोरेगावचा निधी असेल किंवा बार्टीचा निधी असेल किंवा काय, तर अजितदादा पवार यांनीच हा निधी जाहीर केला होता. अजितदादा पवार हे खरं तर कार्यक्षम मंत्री आहेत, परंतु हा निधी अजूनपर्यंत मिळाला नाही. भीमा कोरेगावचा विकास झालेला नाही. चैत्यभूमी दादर असेल त्याचं नाव बदललेलं नाही आहे. त्याबरोबर महाराष्ट्रामध्ये दीक्षाभूमीचा विषय तसाच रेंगाळलेला आहे. अशा अनेक विषय आहे. चवदार तळ्याचा विषय असेल, अशा अनेक विषय आहेत की जे
म्हणूनच सांगतो ना की आमच्यासारखे आंबेडकरी तरुण आम्ही नक्कीच विचार करत आहोत की आज अजूनपर्यंत इंदू मिलचं बाबासाहेबांचं स्मारक झालेलं नाही, दीक्षाभूमीचा कॉटन रिसर्चची जागा मिळत नाही, भूमिगत पार्किंगचा प्रश्न सुटत नाही. भूमिगत पार्किंगचा प्रश्न सुटला तर ते स्ट्रक्चर जे उभं राहिलेलं आहे ते अजून खड्डे बुजवलेले नाहीत. विविध प्रश्न आहेत आंबेडकरी समाजाचे, विविध विकासाचे प्रश्न आहेत. म्हणून तर आमची मनापासून इच्छा आहे की हे प्रश्न सुटण्यासाठी जो कोणी पक्ष पुढे येईल त्याचा विचार आंबेडकरी समाज करेल असं मी सांगतो.
आपण बघितलं की क्रिमिनल ह्या जसं आरक्षणाचा अबकड झालेला आहे, तसं अनेक जे SCमधल्या जाती असतील, SC त्याच्यामध्ये थोडंसं वातावरण दूषित झालेलं आहे, पेटलेलं आहे.
मुळात डॉक्टर बाबासाहेबांनी शेड्यूल कास्ट वर्गाला समूहाला आरक्षण सामाजिक न्यायाच्या माध्यमातून दिले, तुम्हाला मी आत्ताच सांगितलं ती. आणि जाणून बुजून काही लोक काही विचार या शेड्यूल कास्टमध्ये वर्गीकरण करून या समाजाला फोडण्याचं काम करत आहे. या समाजाचे शेड्यूल कास्ट समाजाचे प्रॉब्लेम म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रॉब्लेम सगळे एकच आहेत. त्यामुळे हा समूह आहे. विनाकारण यांना तोडून एकमेकाच्या विरोधात भांडणं करायला लावणे किंवा वाद निर्माण करणे हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं यांना मुळात या समाज एक आहे आणि एकच ठेवावं आमची विनंती.
येणाऱ्या विधानसभा इलेक्शनमध्ये तुम्ही अजितदादांबरोबर जात आहात, तर त्या राजकीय वाटाघाटी कशा असतील जागेबद्दल किंवा कशा प्रकारे तुम्ही त्यांच्यासोबत युती करणार आहात का? युतीचं काय गणित असणार आहे?
अजितदादांबरोबर आमची युती करणार नाही, तर अजितदादांबरोबर युती माझी गेले 10 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती आहे आणि अजितदादाबरोबर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा फुलेशाह आंबेडकर यांचा विचाराचा पक्ष आहे हे आदरणीय अजितदादा सतत सांगत असतात राज्यामध्ये. त्यामुळेच आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. आणि आम्ही आत्ताच जे काही सत्तेमध्ये जे महामंडळाच्या चर्चा चालू आहेत किंवा विधान परिषद चर्चा चालू आहे, सातत्याने आम्ही आमचा पक्ष त्यांच्या संपर्कामध्ये आहे. आमचा पक्ष त्यांना तसे मागण्याही करताना आमचे कार्यकर्ते करत आहेत जिल्हा पातळीवर आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करू. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला आदरणीय अजितदादा पवार नक्कीच सत्तेच्या माध्यमातून न्याय देतील असा आम्हाला विश्वास आहे.
तरी अंदाजे किती जागेचा तुमचा?
आता आम्ही सध्या राज्यामध्ये अभ्यास चाललेला आहे की नेमकं आम्हाला कोणत्या जागा लढवता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही हा आमचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर आम्ही एकत्र बसून राज्य लेवलला आम्ही जाऊन दादांना जाऊन काही जागा राज्यामध्ये मागू.
ओके.